काळ कधी आणि कोणाला कसा रंग दाखवेल हे समजण्यापलीकडे आहे. श्रीरामांचा राज्याभिषेक होणार हे रात्री ठरलं आणि सकाळी त्यांना वनवासाला जावं लागलं. म्हणूनच आपलं कर्म करत राहावं. श्रीमंती फक्त पैशाने तोलली जाऊ शकत नाही, तर ज्या व्यक्तीकडे चांगले विचार, चांगले आचार आणि सत्कर्म असतात ती व्यक्ती खरी श्रीमंत असते. ज्या व्यक्तीकडे हे गुण नसतात ती व्यक्ती कायम गरीबच राहते. जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही बलशाली बनता. जर तुम्ही इतरांवर अवलंबून राहिलात तर ही तुमची जीवनातली सर्वात मोठी चूक ठरू शकते. तुम्ही कधी योग्य होते हे कोणीच लक्षात ठेवत नाही, मात्र तुम्ही कधी चुकलात हे सर्वांनाच लक्षात राहतं. गीतेनुसार भूतकाळ आपल्याला जीवन समजून घेण्याची चांगली संधी देतो. श्री स्वामी समर्थ. आज आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी आपल्या स्वामी माऊलींचा खास संदेश. स्वामी आई म्हणते, बाळा, नेहमी तुझ्याकडे माझं लक्ष आहे. तुझ्या आवाजासाठी माझे कान सदैव उघडे आहेत. माझ्याजवळ बस आणि माझ्याशी संवाद साध. तुझे विचार, योजना आणि तुझ्या हृदयातील भावना व्यक्त करण्यासाठी तुझे स्वतःचे शब्द वापर. तुझ्या भावना व्यक्त कर, कारण माझ्याशी बोलल्याने तुमचा आत्मा बरा होतो आणि तुझ्या मनात शांती निर्माण होते. तुझ्या भावनांना माझ्यासमोर बोलून तू तुझा विश्वास सक्रिय करतोस आणि चमत्कार उलगडू लागतात. आज तुला जे काही सांगायचे आहे ते मला सांगण्याचा दिवस आहे, पण त्यावर माझे प्रतिसाद ऐकण्याचाही दिवस आहे. मी येथे न्याय देण्यासाठी, निंदा करण्यासाठी किंवा तुम्हाला मागील चुकांची आठवण करून देण्यासाठी नाही आलो. बाळा, माझा आत्मा तुझ्याशी हळुवारपणे कुजबुजतो, तुझ्यावरील माझ्या प्रेमाची पुष्टी करतो. दररोज सकाळी तू जागृत होण्याची माझ्याबद्दलची तुझी गरज आणि माझ्यावरील प्रेम व्यक्त करण्यासाठी आतुरतेने मी वाट पाहतो. तुझे प्रेमाचे शब्द म्हणजे तुझी पूजा, तुझी स्तुती, सकाळच्या सूर्याप्रमाणे माझ्या आठवणीत उगवलेली माझी उपस्थिती. तुमचे जीवन प्रेम आणि संरक्षणाने भरते. तुम्हाला आठवण करून देते की तुमच्या परीक्षांमध्ये मी मदत करण्यास तयार आहे. बाळा, तू माझ्याकडे मागे घेतलेली कोणतीही गोष्ट मी रोखणार नाही. तू तुझ्या आशीर्वादासाठी जे काही शोधत आहेस ते मी माझ्या प्रेमात आच्छादन पटकन देईन. आणि तुमच्या विचारांवर, तुमच्या हृदयावर, माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा विश्वास आणि स्वप्ने ढासळणाऱ्या तुमच्या चिंता त्यांच्या स्वाधीन करा आणि माझ्या प्रेमावर शंका घेणाऱ्या तुमच्या चिंतांना समर्पण करा. तुम्हाला एकट्यानेही मानसिक वादळे सहन करण्याची गरज नाही. निराशेचे वारे तुम्हाला दुःखाच्या रस्त्यावरून खेचू देऊ नका. बाळा, तू कोणाचा आवाज ऐकशील? निराशेचे रडणे, यशाचे खोटे की मी तुझ्याशी बोलणारा प्रेमळ स्वर?
जेव्हा मी तुम्हाला वारंवार दाखवून दिले आहे की जर तुम्ही माझ्या शब्दांवर विश्वास ठेवला तर मी तुमच्यासाठी स्वर्गाचे दरवाजे खुले करीन. भक्तांनो, स्वामी माऊलींच्या या वचनावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे टाईप करा. देव म्हणतो, तू माझेच मूल आहेस. माझी मुले कधीही अंधारात राहत नाही. माझा आत्मा तुमच्या सोबत आहे. तुम्ही जिथेही असाल तिथे तुम्हाला आराम मिळतो. तुम्हाला हा संदेश आला आहे हे निव्वळ योगायोग नाही. जीवन संघर्षाने तुमच्यावर किती नुकसान केले ते मी पाहिले आहे. भूतकाळातील शत्रूंनी तुम्हाला कसे जखमी केले आहे आणि तुमच्या सतत दुखण्यामागील कारण, तरीही मी आता येथे आहे. जर तुम्ही मला मिठी मारण्याचे ठरवले तर तुम्हाला या दुःखातून वाचवण्यास मी तयार आहे. भक्तांनो, या गोष्टीशी तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये होय स्वामी आई, मला खरंच तुझी गरज आहे असे टाईप करा. देव म्हणतो, माझ्या पंखांनी तुझे रक्षण करण्याचे आणि माझ्या आश्रयाने तुला झाकण्याचे माझे ध्येय आहे. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही माझे शब्द लक्षपूर्वक ऐका आणि ते मनावर घ्या, कारण मी तुमच्या विश्वासाची कळकळीची विनंती करतो. तुला यापुढे त्रास सहन करावा लागेल अशी माझी इच्छा नाही. भक्तांनो, तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये लव्ह you God असे टाईप करा. देव म्हणतो, तुमच्या सध्याच्या दुःखात परीक्षा माझ्या क्रोधाचे किंवा प्रतिशोधाचे लक्षण नाही. माझे तुझ्यावरील प्रेम खोल आणि चिरंतन आहे. मी तुम्हाला वर आणण्यासाठी, तुमची प्रगती करण्यासाठी, तुमची निराशा बरी करण्यासाठी आणि तुम्हाला अपयशातून बाहेर काढण्यासाठी येथे आहे. तुम्हाला थकल्यासारखे वाटत असले तरीही तुम्ही उठले पाहिजे. जरी तुमचे हृदय अजूनही दुःखी असेल आणि वेदनांचा भार सहन करत असेल तरीही विश्वासाची पावले उचला. माझ्यावर पुन्हा विश्वास ठेवा आणि ज्या क्षणी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवण्याचा निर्णय घेतला त्या क्षणी तुम्हाला चमत्कारिक उपचारांचा अनुभव येईल. तुम्ही उचललेले प्रत्येक पाऊल तुम्हाला सामर्थ्य आणि पूर्ण उपचार देईल. आता उभे राहा, कारण तुमचे जीवन बदलणार आहे आणि उद्याचा काळ वेगळा असेल. का? कारण मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुझ्या पाठीशी आहे आणि हेच तुला आज समजावून घेण्याची गरज आहे. तुम्हाला कदाचित निराश आणि दुःखी वाटेल, परंतु जसे तुम्ही माझे शब्द वाचाल, माझे सारामृत वाचाल आणि ऐकाल, तुमचे हृदय शांती, आनंद, प्रोत्साहन आणि विश्वासाने भरून जाईल. भक्त हो, स्वामी माऊलींचे तुम्ही सुद्धा सारामृत वाचत असाल तर कमेंटमध्ये होय असे टाईप करा. देव म्हणतो, आज मी तुम्हाला माझ्या प्रेमळ प्रेमाची वारंवार आठवण ठेवण्यास सांगतो. तरीही ज्या वेदनादायक अनुभवांनी तुमचे आयुष्य दुखावले आहे त्याबद्दल रेंगाळू नका.
पुनर्चयित आणि पुनर्प्राप्तीचे नवीन युग जवळ येत आहे. तुम्हाला हरवलेल्या आशीर्वादांची परतफेड दिसेल आणि मी पूर्व बंद केलेले दरवाजे उघडतील. स्वर्गातून मी तुम्हाला असंख्य आशीर्वादांचा वर्षाव करेन, ज्यामुळे तुमच्या आत्म्याला समृद्धी आणि सांत्वन मिळेल. या बिंदूपासून पुढे आत्मविश्वासाने चालत जा, हे जाणून की मी तुमचा देव आणि स्वर्गीय पिता तुमच्यावर प्रेमाने भरला नेहमी तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या हृदयात एक उद्देशपूर्ण आणि अर्थपूर्ण जीवन जगण्याची उमेद प्रज्वलित करतो. स्वामी भक्तांनो, तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री gurudev दत्त असे टाईप करा. देव म्हणतो, तुमचा देव आणि प्रभू यांचे आज्ञापालन करण्याची तीव्र इच्छा आत्मसात करा आणि माझ्यावर आणि माझ्या वचनांवर विश्वास ठेवण्यास कधीही लाज वाटू नका. मी तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबासाठी जे चमत्कार करीन त्यात आनंद व्यक्त करा. माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांना माझ्याजवळ येण्याचा, माझे विचार ऐकण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. भक्तांनो, तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर कमेंटमध्ये होय स्वामी आई, माझा सुद्धा तुझ्यावर तितकाच अधिकार आहे असे टाईप करा. देव म्हणतो, यामुळेच आव्हाने आणि अधूनमधून येणाऱ्या संकटांमध्येही मी तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही याची खात्री बाळगा. प्रत्येक क्षण आणि परिस्थितीत मी तुमच्या पाठीशी असेन. मी तुम्हाला मदत करण्यासाठी येथे आहे आणि आत्मविश्वासाने आणि विश्वासाने तुम्ही माझ्याशी बोलू शकता. तथापि आपण देखील ऐकण्यासाठी वेळ काढणे आवश्यक आहे. माझ्या लिखित शब्दात मग्न व्हा, त्याद्वारे मी थेट तुमच्या हृदयापर्यंत पोहोचेन. तुम्हाला माझ्या आत्म्याने प्रेरित करेन. तुम्हाला अशी शक्ती, भक्ती सापडेल जी अचल आहे. माझ्याकडून एक तुमच्यासाठी भेट आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही सुद्धा या गोष्टीशी सहमत असाल तर कमेंटमध्ये मी सुद्धा एक स्वामी भक्त आहे आणि याचा मला अभिमान आहे असे टाईप करा. देव म्हणतो, स्वतःला वचन द्या, मला वचन द्या की तू मला प्रेम आणि विश्वासाने दररोज शोधशील. मी तुझ्या जवळ आहे, तुझी वाटच पाहत आहे हे जाणून घ्या. मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो आणि हे निश्चित आहे, मी तुमच्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. या क्षणी तुमच्या हृदयात स्पर्श करण्यासाठी जेव्हा तुम्हाला माझी सर्वात जास्त गरज आहे. माझे तुझ्यावरील प्रेम अमर्याद, प्रामाणिक आणि चिरंतन आहे. काही नाही, तुमच्या स्वतःच्या चुका किंवा पापे देखील तुम्हाला माझ्या तुमच्यावर असलेल्या या अफाट प्रेमापासून वेगळे करू शकत नाही. भक्तांनो, तुम्ही असाल तर कमेंटमध्ये होय स्वामी आई, मी केलेल्या चुकांबद्दल, माझ्याकडून घडलेल्या पापाबद्दल मी तुझी माफी मागतो, मला माफ कर असे टाईप करा.
ज्या वेळेस तू माझ्यापासून दूर होतास त्यावेळेसही माझा कोमल हात पुढे केला होता, ज्याने तुला बांधले होते आणि जगण्याची तुझी इच्छा मन बंद केली होती. जेव्हा जेव्हा तुम्ही मला हाक मारता तेव्हा मी तेथे जवळ असतो. जेव्हा तू माझ्या काळोख्या वेळेत ओरडतोस तेव्हा मी माझ्या हृदयाचे दरवाजे उघडतो. तुला गुडघे टेकताना पाहून माझे डोळे तुझ्याकडे दयाळूपणे पाहतात आणि माझी कृपा तुला व्यापते. तुमचा प्रवास तुम्हाला धोकादायक आणि कडू मार्गावरून नेत असला तरी माझी उपस्थिती तुमच्या जीवनात प्रकाशमय होईल, सर्व अंधार दूर करेल. तुझ्या जन्माआधीही मी तुला ओळखत होतो. मी या जगात तुझ्या आगमनाचा अचूक क्षण निवडला आहे आणि माझ्या संमती आणि आशीर्वादाशिवाय तुझ्या आयुष्यात काहीही घडत नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यात माझ्या कामाची जाणीव किंवा प्रशंसा होत नसली तरी एक दिवस तुम्हाला दिसेल की मी जे काही केले ते तुमच्या फायद्यासाठी होते. स्वामी भक्तांनो, तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर कमेंटमध्ये होय स्वामी आई, जे काही तू माझ्यासाठी केले आहेस आणि करत आहेस ते सर्व काही योग्यच असेल असे मी येथे नमूद करतो असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, तुम्हाला बळकट करण्यासाठी, तुमची वाढ वाढवण्यासाठी आणि तुमच्यासाठी माझ्याकडे नेहमीच मोठ्या योजना असतात. माझा हेतू तुम्हाला विश्वास आणि समर्पणाच्या उच्च क्षेत्रामध्ये उन्नत करण्याचा आहे. मला तुमच्या हातात एक चमकणारी तलवार ठेवायची आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही माझे शब्द घोषित कराल तेव्हा तुमच्या भोवती चमत्कारिक घटना घडतील. मी तुमच्यामध्ये जे साध्य करण्यासाठी येथे आलो आहे त्याला अयोग्य समजू नका. त्या शंका बाजूला करा. आपण खरोखर कोण आहोत हे ओळखा. सर्व शक्तिमान देवाचे मूल एक शूर योद्धा संकल्प, सामर्थ्य आणि विजयासाठी नियत आहे यावर विश्वास ठेवा, कारण तेच सत्य आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर कमेंटमध्ये होय स्वामी आई, तू जे काही माझ्यासाठी करशील, तुझी जी काही माझ्यासाठी योजना असेल ती योग्यच असेल असे नमूद करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन स्वामी संदेश रोज आपल्या चॅनलवर ऐकण्यासाठी आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून रोज रोज नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वांच्या आधी पाहता येतील. श्री स्वामी समर्थ. सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.